खरं तर आज निवडणुकीला गेल्या दोन दिवसापासून चांगली रंगत यायला लागलेली आहे आणि जेव्हापासून आबा आणि दादा हे एकत्र आले तेव्हापासून कार्यकर्त्यांचं बळ हे अगदी दहा हत्तीचं बळ त्यांच्या अंगामध्ये आलेलं आहे. आणि संपूर्ण तालुक्यामध्ये खूप वर्षापासून आपल्या परिवाराला नसलेली जी पंचायत समिती आहे त्या पंचायत समिती आपल्याला आता खुणा होऊ लागलेली आहे. आणि निश्चितच उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी मोठ्या ताकदीनं सर्व उमेदवारांच्या पाठीशी उभा राहून आपल्या घड्याळ या चिन्हासमोरचं बटन दाबून आपलं सर्व कार्यकर्त्यांना हवी असणारी पंचायत समिती खेचून आणायची असं आवाहन सर्वप्रथम मी करतो. आबा आणि दादा, तालुक्याच्या राजकारणाच्या सुरुवातच माझी या व्यासपीठावरून झाली. दोन हजार सोळा साली कारखान्याच्या निवडणुकीची पहिली सभा, प्रचाराचा शुभारंभ या भैरवनाथाचा आशीर्वाद घेऊन, इथल्या जनतेचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी सुरुवात झाली. त्याला आज दहा वर्ष झाली. सुरुवात झाली तेव्हापासून यांचं जे काही पांघरून आहे ते काढण्याचा मी प्रयत्न करत होतो. यांचं जे खरं रूप आहे, खरा चेहरा आहे तो जनतेसमोर मांडण्याचा प्रयत्न करत होतो. नेते मंडळींना त्यावेळेस ते वेगवेगळ्या गोष्टी सांगून थांबवत होते. नेते मंडळीला अजून समजलेलं नव्हतं की मी जे सांगतोय ती वस्तुस्थिती आहे. थोडक्यात आपल्या भाषेत सांगायचं झालं तर मला एकट्याला झटका दिलता, त्यामुळं मी ओरडत होतो. ह्यांना कोणाला झटका दिला नव्हता म्हणून ही त्यांच्या बाजूने होती. पण मला वाटतं आता बापू आलाय ना, म्हणजे आता येडा पूर्ण झालेला आहे. आणि ही आता जो काही येडा ह्यांनी तालुक्यातल्या सर्व नेत्यांवर, सर्व समाजावरती झटका देण्याचा पूर्ण केलेला आहे. तर ह्या येड्याला आता उद्याच्या सात तारखेला आपल्याला गाडायचा, एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. आपण निवडणुकीला उभा राहतो, मतदान मागतो, उमेदवार काय म्हणतो की मला सेवेची संधी द्या, मी आपली अशी अशी सेवा करेन. मला समजतच नाहीये दादा, ही उमेदवार का उभा राहिलेत आणि हे सांगणार आहेत काय आणि सांगतायत काय? यांना सगळ्या संधी दिल्यात ना आपण, यांना कोणती संधी मिळालेली नाही. वसंतदादाच्या कृपाआशीर्वादानं सगळ्या संध्या, सगळ्या सत्ता, सगळ्या संस्था, सगळी पदं तुम्हाला मिळाली. तुम्ही त्या पदाचं काय केलं ह्याचा हिशोब तुम्ही येत्या सात तारखेला मागायचा. कारण उमेदवारांना बाबा मला संधी द्या म्हणत असताना आज जे उमेदवार समोर आहेत त्यांना राज्याचं पद दिलं राष्ट्रवादीनं, उभा केलेल्या कारखान्याचं एमडी पद दिलं, इतर संस्था उभा करून दिल्या, त्यातली कोणतीच गोष्ट तुम्ही चालवली नाही, त्यातली कोणत्याच गोष्टीतून तुम्ही जनतेचं कल्याण साधलं नाही आणि तुम्हाला मिळालेल्या सत्तेचा कोणालाच तुमच्याशिवाय फायदा झालेला नाही. मग आता फिरून तुम्ही लोकांना काय म्हणून फसवायला येणार? मतदान का करा, कोणाला करायचं आहे, घड्याळालाच का करायचं आहे ही नेते मंडळी सांगते. आपले उमेदवार कसे चांगले आहेत नेते मंडळी सांगते. फक्त मला या समोरच्या उमेदवाराला प्रश्न विचारायचा आहे की बाबा राष्ट्रवादीचा पंचा गळ्यात घालून मतदानाचा अर्ज भरताय आणि फॉर्म मात्र दुसऱ्याच पक्षाला देताय. मी छाननी दिवशी तिथं अधिकाऱ्याला म्हणलं की ज्यावेळेस गटवार चालू होतं ही उमेदवाराचं यादी वाचली वाखरी गटाची, मी म्हणलं माझं ऑब्जेक्शन आहे. म्हणजे काय ऑब्जेक्शन आहे? मी म्हणलं अर्ज भरायला येताना ह्या माणसाने राष्ट्रवादीचा पंचा घातला होता आणि एबी फॉर्म वेगळ्या पक्षात दिला, ही अर्ज बाद करण्यात यावा. अधिकारी पण हसायला लागले. ते म्हणले हे नियमात बसत नाही. मी म्हणलं ठीक आहे, हे नियमात बसत नसेल पण ह्या जनतेच्या दरबारात मात्र ह्यांची उमेदवारी सात तारखेला कायमची बाद करण्यात येईल, ह्याची काळजी आपण उद्या जनतेने घ्यायची. आज तुमच्याकडं, आज आपण भंडीशेगावात बोलतोय, आज प्रतिभा पतसंस्था जी दादांनी लावलेलं पहिलं रोपटं, ती पतसंस्था कुठं आहे? त्या पतसंस्थेतले वीस कोटी रुपये कुठं आहेत? यशवंत पतसंस्था जी स्वर्गीय औदुंबरांनी स्थापन केली होती, विठ्ठल कारखान्याशी निगडत होती, तिचे पन्नास कोटी कुठं आहेत? त्याचा हिशोब नाही. सीताराम कारखाना दादांनी लायसन घेऊन ठेवलं, लोकांकडून शंभर पन्नास सत्तर ते शंभर कोटी रुपये तुम्ही जमा केलं, संस्था विकून टाकली, त्याचा हिशोब नाही. जी दादाचं नाव असणारी एकच संस्था शिल्लक राहिली होती, दादांच्या कष्टातून उभा राहिलेली, ती संस्था सुद्धा तुम्ही विकून टाकली, भाड्याने दिली आणि परत तुम्ही निर्लज्जासारखं निवडणुकीला उभं राहताय आणि मतं मागताय. अहो पंचवीस वर्ष तुम्हाला या जनतेनं संधी दिलेली आहे, पंचवीस वर्ष तुम्हाला या उमेद जनतेनं नेतृत्व दिलेलं आहे, त्या नेतृत्वाची तुम्ही माती केलेली आहे. त्यामुळे तुम्ही हा खरं तर हा चिंतनाचा काळ होता. ज्या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या दोन्ही चिन्हाची जबाबदारी आणि अधिकार आबांकडे आले त्यावेळेस त्यांनी चिंतन करायला पाहिजे होतं की बाबा असं का होतंय, आपलं काय चुकतंय, एक पाच वर्ष आपण शांतपणे राहूया, कार्यकर्त्यांसाठी लढूया आणि आपल्या ज्या का चुका आहेत त्या दुरुस्त करून आपण समाजापुढे जाऊया. पण ती भावनाच नाही ना. तुम्हाला फक्त स्वतःसाठी असेल त्यावेळेस तुम्ही परिवाराचा वापर करायचा. भगीरथ दादा आपल्याला माहितीसाठी सांगतो, दोन हजार सोळाची निवडणूक देखील भारत नानांनी अंगावर घेतल्यामुळे यांनी जिंकली आणि दोन हजार तेवीस ला पुन्हा तुम्हाला देवानं बुद्धी दिली, तुम्ही उपरीत सभा केली.
बरं, त्यांच्या बदल्यात तुम्हाला काय मिळत? दोन हजार नऊ ला त्यांनी नानांचा प्रचार केला नाही, चौदा साली नानांचा प्रचार केला नाही, एकोणीस साली प्रचार केला नाही, एकवीस ला तुमचा केला का तुम्हालाच माहिती आहे. एवढं सगळं होऊन आता शेवटचा झटका, जाग यायला सुद्धा नेत्यांना वेळ लागत असतोय. जेव्हा नगरपालिकेला झाला त्यावेळेस मात्र सगळ्यांचं डोळा असं खाड करून होईल. त्यामुळे आता इथून पुढच्या काळामध्ये आपल्या दोन्ही नेतृत्वांकडून आमच्या खूप मोठ्या अपेक्षा आहेत आणि आपण दोघांनी एकत्र राहिलं तर हा सर्व परिवार परत एकदा ऊर्जित अवस्थेत येऊन मोठ्या ताकदीनं येणाऱ्या सगळ्या संकटावर लढाईसाठी तयार. आपण ते ते मग अमिताभ बच्चन ते हेच गाणं आहे, काका बडे मिया बडे मिया छोटे मिया सुभान. काय जण काय म्हणते ते आयला जरा चेअरमन खराब आहे, समाधान जरा चांगलं. काय जणांना तसं वाटत होतं पूर्वी, पण तुम्हाला मी सांगतो खात्रीने, माझ्या एवढी चांगली दृष्टी त्यांची कोणाचीच नाही. बडे मिया बारा, छोटे मिया सुभानाला, त्यामुळे सावध व्हा. एकदा जर बसला तर पुन्हा पंचवीस वर्ष गुलामगिरीत तुमची जाते. कारण त्यांना काय वाटतंय की दादानी हे आपल्याला वतनच मिळवून दिलेलं आहे आणि या वतनाची जहागीरदारी आणि ही वतनदारी आपल्याकडे आहे आणि त्याच्यावर आपण कशी बी फुगिरी केली तर ही जनता आपल्या समोरच नतमस्तक आहे. हा जो त्यांचा भ्रम आहे तो भ्रम येणाऱ्या काळामध्ये आपण काढून टाकावा अशा प्रकारची विनंती करतो. चोवीस तारखेला आम्ही आमच्या गटातले उमेदवार घेऊन अजितदादांना भेटायला गेलो. अजितदादांना भेटलो, त्यांना विनंती केली की बाबा भाळवणी गटामध्ये आणि वाखरी गटाची मिळून संयुक्त अशी एक सभा द्या. आबांना सगळ्या गोष्टी माहिती आहेत. इथं पुढे नंदकुमार बागल बसलेत, आम्ही सगळे सोबत होतो पंधरा वीस जण. कधी नव्हे ते दादांनी जवळपास पंचवीस ते तीस मिनिटं आम्हाला वेळ दिला आणि त्या पंचवीस तीस मिनिटांमध्ये पंढरपूर तालुक्याच्या इतिहासात औदुंबरांपासून सुरुवात करून ते कालच्या नगरपालिकेपर्यंत वसंतदादांचं कर्तृत्व काय होतं आणि त्यांची पुढची पिढी कशा पद्धतीने निघाली इथपर्यंतच्या सगळ्या गोष्टीचा उहापोह केला आणि आवर्जून सांगितलं एक किंवा दोन तारखेला, आता आज आपली तारीख आहे की या तारखेला दादा आपल्याला या दोन्ही गावासाठी सभा देणार. दुर्दैवानं आपल्यावरती आघात झाला आणि आपल्याला त्यांचा आशीर्वाद कृपाक्षेत्र आपलं हरपलं, परंतु विचारांच्या रूपानं दादांना जिवंत ठेवण्याची जबाबदारी तुम्ही येत्या सात तारखेला पार पाडावी अशी विनंती आणि आवाहन करतो. आज इथं आमचे मित्र संग्रामदादा आलेत. संग्रामदादा केलेला त्याग कधी वाया जात नाही, समाज बघत असतोय. आज भूलथापा द्यायची, काहीतरी डोक्यात किड कालवायची ही यांची प्रथा आहे, परंतु आज जो त्याग तुम्ही केलेला हा केलेला आहे तो समाज कधी विसरणार नाही आणि यापेक्षा चांगली संधी आपल्याला सर्व नेते मंडळी मिळून आणि समाज मिळून देईल हे देखील मी तुम्हाला अगदी ठामपणे खात्रीशीरपणे सांगतो.